हॅलो, हाय फ्रेंड, कसे आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप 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 स्वागत करत आहे. तर आज मी बनवणार आहे चिकनची भाजी. तर त्यासाठी जे काही साहित्य लागणार आहे ते आधी दाखवते. मी घेतलं आहे आलं. आता आपण घेऊया <clears throat> खोबरं. आपल्याला खोबरं आणि कांदा तळून घ्यायचा आहे. तर आता मसाले वगैरे सगळं आपण घेत आहे. आत्ता घेतलेला आहे मी लसूण. जवळजवळ लसूण बरंच अर्धी वाटी लसूण असेल. आणि हा लसूण आहे गावरान, कारण तुम्ही म्हणता की ह्याच्यावरती साल काढलेली नाही का, तर हा गावरान लसूण आहे, त्याचे काय साल काढलेली नाही मी, फक्त हातावरती चोळून घेतलेला आहे. तर आपल्याला कांदा आणि खोबरं तेलात असं थोडंसं तळून घ्यायचं आहे. तर तर पाहू शकता तुम्ही गाईस, मी कांदा आणि खोबरं तळून घेतलं होतं, म्हणजे भाजून घेतलं होतं आणि ते सगळं एकत्र मिश्रण झालं.
चला तर गाईज बघूया आपलं चिकन शिजून झालं आहे का नाही ते. तर उकळी तर छानपैकी आलेली आहे, म्हणजे चिकन शिजलेलं आहे, पण तरी आपण चेक करूया. ऑलमोस्ट चिकन आपलं शिजून तयार झालेलं आहे. तर तुम्हाला मी ह्याच्या आधी दाखवते, भाजी तर बनवायला घेऊया, पण त्याच्या आधी दाखवते तुम्हाला की सूप कशा पद्धतीने तयार म्हणजे झालेला आहे. कारण का लहान मुलांचे इतके नखरे असतात ना, की त्यांना हे नकोय, ते नकोय. तर असे जर सूप तयार करून दिला तर ते काय म्हणणार आहे का नको म्हणून? तर गाईज एकदा ट्राय करून पहा. थोडासा मसाला टाका तुम्ही, म्हणजे जे वाटलेलं आहे ते, आणि आता मसाला सूप तयार करा, टेस्ट करा. आता छोट्यांना पण आवडणार आणि मोठ्यांना पण खूपच आवडणार. तर चला आपली भाजी बनवायला घेऊया आता. तर पहा गाईज, मी एक किलोची भाजी बसन असं एक अ, पातेलं घेतलेलं आहे. तर आता मी टाकत आहे त्यामध्ये तेल. तेल थोडंसं जरा जास्त घेणार आहे, कारण का मसाला आपला छान असा तळला पाहिजे. कारण का जोपर्यंत आपल्या मसाल्याला तेल सुटत नाही तोपर्यंत आपली भाजी छान होणारच नाहीये. कारण का आता अ, मसाला छान भाजला पाहिजे. तर आता हा पहा, आधी आपण जे मसाला मिक्सीमध्ये बारीक करून घेतला होता तो टाकलेला आहे. ह्याला मी छान असा तळून घेणार आहे. आधी थोडासा मसाला, नंतर मग आपले जे काही बाहेरचे म्हणजे दुसरे मसाले असतील ते. तर आता हे थोडंसं मी परतून घेते याला.
असं छानपैकी तळून बघा तुम्ही आणि किती छान दिसते. तुम्ही म्हणता आणि हे हिरवं काय, थोडीशी मला ना कोथिंबीर जास्त आवडते म्हणून मी थोडीशी कोथिंबीरचं प्रमाण प्रत्येक भाजीत माझ्या जास्त असतं. तर तुम्ही पाहू शकता गाईज की मग आधी जो मसाला टाकला होता त्याला आधी ऑलरेडी तेल सुटलेलं आहे. तर आता मी ह्यात टाकलेला आहे मटण मसाला दोन चमचे आणि आता घेणार आहे चिकन मसाला ते पण दोन चमचे. त्याचं प्रमाणच ठेवलेलं आहे. तर आत्ता आपण आहे घरचा मसाला साधारणपणे एक चमचा, कारण का भरपूर ते तिखट आहे त्याच्यामुळे ते एक चमचा भरपूर झाला. तर आता जे काही हे मसाले टाकले आहे मी ते एकदम छान पूर्ण एकत्र होईपर्यंत ह्याला मी तळून घेणार आहे. ह्याला पण पूर्ण तेल. तर बघा कसा हा एकदम मसाला रेडी झालेला आहे आणि ह्याला तेल पण किती छान सुटलेलं आहे पाहू शकता तुम्ही. म्हणजे हा मसाला एकदम तळून झालेला आहे, कारण का मला असाच मसाला तळायला म्हणजे आवडतो, कारण का भाजी आपली खूप छान होती. जेवढं आपण तेल तळून घेऊ तेवढा मसाला छान होणार ते. तर आपण ह्यात ॲड केलेलं आहे आता चिकन शिजून घेतलं होतं ते. तर मी थोडंसं ना ह्याच्यासाठी पाणी गरम केलं होतं, कारण का थंड पाणी टाकल्याच्या नंतर भाजीची टेस्ट थोडीशी इकडं-तिकडं होते. तर मला म्हणजे कसं थोडंसं गरम पाणी टाकलं की भाजीची टेस्ट खूप छान होते. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून पहा आणि बघा कशी भाजी आपली एकदम बनून तयार झालेली आहे. तर हे पहा मी सगळं एकत्र करून घेतलेलं आहे. जे चिकन टाकलं होतं ते ना आधी ते जे मसाले होते ते पूर्ण एकत्र केले आहे. तर आता मी ह्यात टाकत आहे थोडंसं कोमट पाणी करून घेतलं होतं ते. जेवढी भाजी आपली पाहिजे पातळ किंवा घट त्या हिशोबाने मी पाणी टाकणार आहे. मी थोडीशी रसाच करणार आहे त्याचा, थोडंसं पातळ म्हणता येईल त्याला. तर हे पहा एकदम छान झालेली आहे भाजी आपली. तर मला अजून असं वाटत होतं की थोडंसं पाणी टाकावा. मी थोडंसं अजून पाणी टाकलेलं आहे, कारण का हे भरपूर झालं. थोडासा रस्सा पाहिजे म्हणजे भाजी खूप छान लागते. तर तुम्ही पाहू शकता की आता भाजी कशी पातळ झालेली आहे. म्हणजे मला जेवढी पाहिजे त्या हिशोबाने भाजी एकदम पातळ झालेली आहे. मला जास्त घट्टही नको होतं, जास्त पातळही नको, एकदम क्वांटिटी छान झालेली आहे. त्याला आता आपण छान अशी उकळी येऊन देणार आहे. नंतर कोथिंबीर टाकणार आहे आपण त्यात. तर फायनली आपली भाजीला उकळी आलेली आहे आणि मी ह्यात ॲड केलेला आहे कोथिंबीर. तर चला तर गाईज, माझी रेसिपी तुम्हाला कशी आवडली ते तर नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा मला आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशाच चॅनल जर सबस्क्राईब केलं तुम्हाला माझ्या छान छान रेसिपी बघायला भेटतील. तर भेटूया पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. असेच माझ्या चॅनलला सपोर्ट करत राहा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करत राहा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye, take care.